शुभ दुपार सर्वांना. बघा, गरम तर खूप होत आहे, लाईट तर इतकी जाती ना, सतत लाईट जाती. तुमच्या इकडेही लाईट जाती का? लाईटीची ऊन तर बाहेर इकडं रखरख पडलेलं आहे की असं नुसती आंघोळच होते पाण्याने नाही हा, घामाने. इतकी जर उष्णता वाढलेली आहे इकडं सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि मोहोळमध्ये इतकी उष्णता आहे, भरपूर उष्णता आहे इतर गावांपेक्षा. तर बघा, आणि तसेच लाईटीची आणि पाण्याची ही पंचायत आहे. तुमच्या इकडे पण आहे का? कमेंट करून सांगा. असंच वातावरण एकदम ढगाळ पण होतंय, शिराळ पडतंय, एकदम ऊन जास्ती होतंय, धग धग एकदम, बापरे, लय जीव कासावीस होतंय. तर बघा, म्हणतात ना एका दगडामध्ये दोन पक्षी मारतात, तसं मी एका कुकरमध्ये तीन वस्तू शिजवून घेतलेल्या आहेत आज. तर ते अशा, हे बघा, डब्यामध्ये डाळ, पालक, टमॅटो, मिरची घालून अशी शिजवून घेऊन इथं मी अशी पालकाची गरगट्याची भाजी केलेली आहे. आणि इथं चवळी पण मी अशी वर ताटावर लावून भाजून शिजवून घेतलेली होती. त्यामध्ये लाल तिखट, काळं तिखट, कांदा, टमॅटो, अद्रक, कोथिंबीरची पेस्ट घालून असं मस्त कांदा लसूण मसाला एक चमचा घालून छान अशी रसरशीत चवळी करून घेतलेली आहे. इथं शिजवत ठेवलेली आहे मी चवळीची उसळ. ही ही मोठ्या कुकरमध्येच मी उकडून घेतलेली आहे आणि भात. तर असे मी एका कुकरमध्ये तिन्ही शिजवून घेतलेले आहेत. म्हणून मी असं म्हणले, एका दगडामध्ये तीन पक्षी मारतात ना, जसं तसे दोन पक्षी मारतात, तसे मी एका कुकरमध्ये तीन वस्तू शिजवून घेतलेल्या आहेत, आहे का नाही? मग तुमच्याकडे असं होतं का की काहीतरी आपण पेस्ट करायला घेतली वगैरे, सगळी तयार केली आणि लाईटच गेली? असं आमच्या इकडं होतं. मग काय करायचं म्हणलं, चला आता आपल्याला पेस्टच करायची आहे, तर मग कांदा किसूनच घेतला किसणीने आणि त्यातलं पाणी काढून टाकलं, खूप वास येतंय म्हणून, आणि कांदा फोडणी दिला, टमाटे चिरूनच घातलं. बघा, असं तर हे होतंय ना की अडचण येते. म्हणलं पडदिशी करून घ्यावं म्हणलं, एकतर उकाडा भरपूर आहे, स्वयंपाक लवकर लवकर करावं तर कशाचं काय, मध्ये लाईटच गेली, सगळ्याच कामाला उशीर, बरोबर आहे का नाही? चला म्हणलं, म्हणून आत्ता व्हिडिओ काढायला वेळ मिळाला म्हणून मी व्हिडिओ काढला. बघा, तुमच्या इकडं असं होत असलं तर कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.